फेब्रुवारी महिना आहे आणि फेब्रुवारी महिना हा तुम्हा आम्हा सर्वांसाठी रोमांचकारी महिना आहे, कारण या फेब्रुवारी महिन्यामध्ये आमच्या महाराष्ट्राचा तारणहार, आमच्या समस्त हिंदू समाजाचा तारणहार, ज्यांच्यामुळे आज आम्ही हिंदू म्हणून जगतो आहोत, ज्यांच्यामुळे आम्ही आज कपाळाला भगवा टिळा लावतो, बुक्का लावू शकतो, ज्यांच्यामुळे आमची भगवी पताका अखंड हिंदुस्थानच्या बाहेर गेली, असे आमचे छत्रपती महाराज 19 फेब्रुवारी 1630 मध्ये जन्माला आले. त्या जिजाऊ मातेच्या पोटामध्ये एक रत्न जन्माला आलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि आता काही 4-5 दिवसामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मकाळ आपण जयंती म्हणतो, परंतु आमच्या वारकरी संप्रदायामध्ये जन्मकाळ म्हणतात. आणि आमचे शिवाजी महाराज सुद्धा एक वारकरी होते, कारण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जो जन्माला आला तो वारकरीच असतो. आणि आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांवरती जगद्गुरु तुकोबारायांची कृपा होती आणि तुकोबारायांचे शिष्य असणारे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा जन्माचा दिवस म्हणजे 19 फेब्रुवारी. या 19 फेब्रुवारीमध्ये महाराज या ठिकाणी जन्माला आले आणि जन्माला आल्यापासूनचा जो काळ होता तेव्हापासून जो या महाराष्ट्र धर्मामध्ये बदल झाला, इथं असणारी अनेक अन्यायकारी सत्ता, अनेक पाशवी सत्ता ज्यांना मुळासकट उखडून काढण्याचं काम त्या आमच्या राजाने केलं. एक विजापूरहून आलेला अफजल खान त्याला फाडला, एक दिल्लीवरून आलेला शाहिस्ते खान तोडला आणि एक दिल्लीचा पातशहा असणारा औरंगजेब त्याला जिता गाडला. हा जिता गाडला म्हणजे त्याला सुखानं कधी सुद्धा झोप लागली नाही. आमचा महाराष्ट्राचा असणारा राजा, फक्त आमच्या फक्त या हिंदवी स्वराज्याचा असणारा राजा आणि तो दिल्लीच्या तख्ताचा औरंगजेब, परंतु त्या औरंगजेबाला सुद्धा शिवाजी महाराजांचं नाव ऐकताच थरकाप सुटावा. जसं देव गोकुळी जन्मला आणि दैत्या थरकाप सुटला, तसा आमचा राजा महाराष्ट्रात जन्मला आणि तिथं दिल्लीच्या सिंहासनाला सुद्धा खडखड खडखड असं थरथरायला लागलं. असे आमचे महाराज 19 फेब्रुवारीला त्यांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात संपन्न होत आहे. 4च दिवस राहिलेले आहेत, 5-6 दिवस राहिलेत. एकदा आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची गर्जना करू. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी,
जय. जय. जय शिवाजी, जय शिवाजी.